नियम नंबर आपला काय चालू आहे? दोन चालू होता. ओके, त्याच्यामध्ये आपण काय करतोय हे शिकतोय. डावीकडून उजवीकडे क्रिया करायची, कोणतीही असेल, मग बेरीज येऊ द्या किंवा वजाबाकी येऊ द्या. ठीक आहे. आता इथं जर इथं बघा चौदा अधिक चार वजा चार दिलेलं आहे, बरोबर. मग चौदा अधिक चार काय होईल? अठरा होईल आणि वजा चार म्हणजे काय होईल? वजाबाकी इथं चौदा येणार आहे. ठीक आहे. मग जर आपण जर या पद्धतीने गणित सोडवलं, जर आपण आधी वजाबाकी केली, आधी जर आपण वजाबाकी केली चौदा अधिक चार वजा चार, चार मधून चार गेले शून्य आणि अधिक चौदा, अशा पद्धतीने जर केलं तर उत्तर इथं काय येतंय? चौदाच येते. इथं चौदाच येते, पण काही ठिकाणी ते चुकू शकतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं, पदावलीच्या नियमानुसार आपल्याला गणित सोडवताना हे डावीकडून उजवीकडे सोडवायचं आहे. आपण उजवीकडून डावीकडे सोडवू शकतो का? नाही सोडवणार, तिथं आपलं कदाचित गणित चुकू शकतं. ठीक आहे. नियम नंबर दोन हा झालेला आहे. नियम नंबर एक आणि नियम नंबर दोन याच्यामध्ये कुणाला काही डाऊट आहे का? ओके, साई साबळे पण कन्फ्युज झाला होता का? ठीक आहे, झाली मग. चला, व्हेरी गुड आदर्श, तू डाऊट विचारल्यामुळे बऱ्याच जणांचे डाऊट्स क्लिअर झाले. ठीक आहे, तरी पण मी आता एकदा ऑफिसला हा फोटो पाठवते आणि त्यांना सांगते की प्रिंटिंग मिस्टेक काही होऊ देऊ नका. ओके, याच्यामध्ये कुणाला डाऊट आहे काही? नाही. नियम नंबर एक दोन मध्ये कुणाला डाऊट आहे? नसेल तर आपण पुढे जाणार आहेत. येस, शुभदा शिंदे बाळा रेंज मध्ये बसते का? माझा आवाज तर क्लिअर येतोय सगळ्यांना? ओके, चला पुढे जाऊया आता. नियम नंबर एक झाला, नियम नंबर दोन झाला, कुणालाच डाऊट नाहीत, त्यामुळे आपण आता पुढे जातो, नियम नंबर तीन कडे जातोय. बघा नियम नंबर तीन ला जरा थोडस लक्ष द्या. नियम नंबर तीन बघा. नियम नंबर तीन मध्ये काय दिलेलं आहे? गुणाकार भागाकार, गुणाकार भागाकार किंवा भागाकार गुणाकार या दोन क्रिया अशा वेळी डावीकडून येणारी क्रिया प्रथम सोडवा. ज्यावेळेस पदावलीमध्ये गुणाकार पण येतो आणि भागाकार पण येतो किंवा भागाकार आणि गुणाकार अशा दोनही क्रिया येतात, त्यावेळी मग आपल्याला काय करायचंय, इथं पण सेम तसंच डावीकडून जी येणारी क्रिया आहे ती आपल्याला आधी सोडवायची.
ओके, डावीकडून येणारी क्रिया आपल्याला आधी सोडवायची. बघा इथं पण तुम्ही रेड पेननी असा बाण करून ठेवा, इकडून सोडवायचं नाही आपल्याला. रेड पेननी म्हणजे इकडून सोडवायचं नाही. तुम्ही जे ब्ल्यू पेननी लिहिताय ना हे असं बाण करा, इकडून जी क्रिया करायची आपल्याला ती बरोबर क्रिया आहे. ठीक आहे, आणि रेड पेननी जो तुम्ही बाण दाखवताय ती चुकीची क्रिया आहे. डावीकडून आपल्याला उजवीकडे सोडवायचं, उजवीकडून डावीकडे सोडवायचं नाही. ओके, तर इथं आपण सोडवलं बघा, पाच गुणिले नऊ भागिले पाच, पाचचा पाढा नऊ पर्यंत म्हणा, पाच नव्हे पंचेचाळीस, इथं पाच नव्हे पंचेचाळीस लिहिलं भागिले पाच, पंचेचाळीस ला जर आपण पाच ने भाग घातलं तर उत्तर येईल नऊ. पाचच्या पाड्यामध्ये पंचेचाळीस नऊ नंबरला आहे. ठीक आहे, किंवा मग आपण असं पण भागाकार करू शकतो, पंचेचाळीस भागिले पाच. ओके, अशी शॉर्टकट मेथड शिका जेणेकरून तुम्हाला कमी वेळामध्ये जास्त गणित सोडवता येतील. पाच एक पाच, पाच नव्हे पंचेचाळीस. ओके, नऊ उत्तर येईल. आता इथं पण सेम आपल्याला बघा, इथं आपण असं करू शकतो का, पाच चौक वीस, पंचवीस भागिले वीस असं करू शकतो का आपण? नाही करू शकत, हे चुकतं. त्यामुळे आपल्या डावीकडून उजवीकडे जी क्रिया दिलेली आहे ती क्रिया आधी सोडवा, म्हणजे पंचवीस भागिले पाच गुणिले चार. ओके, सेम इथं पण आपल्याला तेच करायचंय. पंचवीस ला पाच नी भाग घाला, काय उत्तर येईल? पंचवीस ला जर आपण पाच नी भाग घातलं तर उत्तर येईल पंचवीस भागिले पाच, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, उत्तर येईल पाच. पाच गुणिले चार जर आपण केलं तर पाच चौक पाच चौक वीस. ओके, उत्तर काय येणार आहे? वीस येणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? चला, तीनही नियम पूर्वी एकदा लिव्ह करून परत जॉईन कर बाळा. येस, लिव्ह करून परत जॉईन कर, म्हणजे तुला स्क्रीन पण दिसेल आणि आवाज पण येईल. तीनही नियम झालेले आहेत आपले शिकून. ओके, आणखी दोन नियम आपल्याला शिकायचे, नियम चार आणि नियम पाच. आणखी बरेचसे बेसिकचा भाग आहे, आज आपण बेसिक घेऊया आणि उद्या या धड्यावरचे प्रश्न घेऊया. ठीक आहे, नियम सगळ्यांनी लक्षात ठेवा. हे नियम तुम्हाला आले की तुम्हाला या पदावली या धड्यावरचे प्रश्न ऑटोमॅटिक सोडवता येतील. चार नंबरचा नियम घेऊया आपण आता. चला, स्क्रीनवरचं कोण वाचन करेल?
आदिती माईक ऑन कर. आदिती,
नियम नियम चार, अधिक वजा यापैकी एक क्रिया व गुणिले यापैकी एक क्रिया आल्यास प्रथम गुणाकार भागाकार या गुणाकार भागाकार यापैकी.
काय झालं आदिती? आदिती माईक बंद झाला. हा.
नियम चार, प्लस मायनस यापैकी एक क्रिया व गुणिले यापैकी एक क्रिया आल्यास प्रथम गुणाकार भागाकार यापैकी येणारी क्रिया प्रथम सोडवावी. उदाहरण, पंचवीस गुणिले चार वजा तीन बरोबर शंभर वजा तीन बरोबर सत्त्याण्णव.
हम्म बरोबर, ठीक आहे, चला.
पंधरा वजा.
Okay, very good Aditi, very good. आता बघा आपण समजून घेऊया. हा, नियम नंबर चार आपल्याला दिलेला आहे. नियम नंबर चार मध्ये आपल्याला काय शिकायचंय, यापैकी बेरीज किंवा वजाबाकी यापैकी एक क्रिया व गुणिले यापैकी एक क्रिया गुणिले व इथं भागाकार आहे. गुणिले ते भागाकाराचे चिन्ह येत नाही वाटतं टायपिंग मध्ये, त्याच्यामुळे ते राहते बऱ्याचदा. यापैकी एक क्रिया प्रथम आल्यास गुणाकार भागाकार यापैकी येणारी क्रिया प्रथम सोडवावी. ठीक आहे, इथं पण सेम तोच नियम आहे. बेरीज आणि वजाबाकी यापैकी क्रिया व गुणाकार भागाकार यापैकी एक क्रिया प्रथम आल्यास गुणाकार भागाकार यापैकी येणारी क्रिया प्रथम सोडवावी. सेम तेच आहे बघा. इथं जर गुणाकार आला असेल आधी आणि बेरीज वजाबाकी आली असेल तर त्यामध्ये गुणाकार तुम्हाला आधी सोडवायचा, वजाबाकी नंतर सोडवायची. ठीक आहे, डावीकडून येणारी क्रिया, इथं पण भागाकार आधी सोडवा, बेरीज नंतर सोडवा. ठीक आहे, पंचवीस गुणिले चार काय येईल, पंचवीस चौक शंभर वजा तीन. ओके, तर शंभर मधून तीन वजा केले सत्त्याण्णव आणि पंधरा वजा पाच. हा, इथं मग आपण असं नाही म्हणू शकत की डावीकडून वजाची क्रिया आली आहे म्हणून आपण वजाबाकी करू, असं नाही. इथं गुणाकार आधी करायचा आहे तुम्हाला. पाच दुनी दहा आणि पंधरा मधून दहा वजा झाले, उत्तर आलेलं आहे पाच. ओके, इथं नाही तुम्हाला डावीकडून उजवीकडे वजाबाकी आली आहे त्यामुळे पंधरा मधून पाच गेले दहा आले आणि दहा गुणिले दोन आपण वीस असं उत्तर नाही काढू शकत, हे चुकतं. त्यामुळं बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार ह्या जर क्रिया आल्या असतील तर त्यामध्ये तुम्हाला गुणाकार आणि भागाकार ही क्रिया आधी करायची आहे. इथं पण बघा भागाकार दिलेला आहे, पंचवीस भागिले पाच उत्तर येईल पाच, पाच आणि नऊ यांची बेरीज करायची उत्तर आलं चौदा. दहा अधिक वीस भागिले चार या उदाहरणामध्ये पण तुम्हाला वीस भागिले पाच करायचे, इथं चार उत्तर येईल, दहा अधिक चार उत्तर येईल चौदा. ठीक आहे, नियम नंबर चार झालेला आहे. आपण आता नियम नंबर पाच कडे जाऊया. सगळ्यांनी नियम लक्षात ठेवा. कुणाला काही अडचण आली असेल, समजत नसेल तर प्रश्न विचारा. नियम नंबर पाच कडे जाऊया. समजते सगळ्यांना? चारही नियम समजले? येस येस. कासवाचे चिन्ह, ह्याचे चिन्ह ते तसे टाकत जा, अभ्यास काही नाही, ऍक्टिव्हिटीज मध्येच भाग जास्त आहे. चला नियम नंबर पाच आहे. नियम नंबर पाच वाचन करायचं आहे. आयशा शेख, आयशा माईक ऑन कर बाळा, वाचन कर. आयशा आवाज येतोय? ठीक आहे, चला. Rutuja, Rutuja Boinwad, Rutuja mic on on कर बाळा.
मॅम.
हॅलो, हा चला स्क्रीनवर, हा स्क्रीनवरचा वाचन करा.
हॅलो. नियम पाच, plus plus minus multiplication subtraction या चारही क्रिया एकत्र आल्यावर डावीकडून प्रथम येणारी भागाकार गुणाकार व नंतर डावीकडून प्रथम येणारी प्लस मायनस यापैकी क्रिया प्रथम सोडवावी. उदाहरणार्थ पा पंधरा प्लस
प्लस
पाच गुणाकार
असं नाही वाचायचं. पंधरा अधिक पाच, पंधरा अधिक पाच गुणिले नऊ वजा चार भागिले दोन असं वाचायचं.
सबट्रॅक्शन.
मध्येच पंधरा प्लस पाच म्हणते, नंतर गुणिले नऊ म्हणते, अर्ध इंग्रजी अर्ध मराठी, असं कसं काय? ठीक आहे, चला
हो.
चला ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आता आपण हा नियम नंबर पाच बघूया. बघा नियम नंबर पाच मध्ये काय दिलेलं आहे? बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चारही क्रिया एकत्र आल्यावर डावीकडून प्रथम येणारी भागाकार स्लॅश गुणाकार व नंतर डावीकडून प्रथम येणारी बेरीज वजाबाकी यापैकी क्रिया प्रथम सोडवावी. सेम आहे इथं, ह्या चारही क्रिया आल्या असतील आणि जर इथं कंस वगैरे काही नसेल, ह्या क्रिया एकत्र आल्या तर भागाकार गुणाकार डावी डावीकडून प्रथम येणारी भागाकार किंवा गुणाकार व नंतर डावीकडून प्रथम येणारी बेरीज वजाबाकी क्रिया सोडवावी. म्हणजे आधी गुणाकार करा, नंतर भागाकार करा, नंतर बेरीज करा आणि नंतर तुम्हाला वजाबाकी करायचे. म्हणजे कंचे भागू बेव या नियमानुसार. ठीक आहे, येते लक्षात सगळ्यांच्या? असं सोडवायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे सगळ्यांनी. मध्येच इथं मध्येच तुम्हाला वाटलं तुम्ही असं सोडवणार, मग बघा पंधरा अधिक पाच करणार तुम्ही, पंधरा अधिक पाच वीस, ओके, जसं दिले तसं गुणिले नऊ वजा चार भागिले दोन, या दोघांचा जर गुणाकार केला नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, एकशे ऐंशी येणार. एकशे ऐंशी वजा चार भागिले दोन, एकशे ऐंशी मधून चार गेले किती राहतील? एकशे ऐंशी मधून चार गेल्यानंतर किती राहतील? एकशे शहात्तर राहतील. आणि भागिले याला जर दोन केलं तर एकशे शहात्तर भागिले दोन, म्हणजे चुकीचं सोडवते बरं का मी, या पद्धतीने तुम्ही सोडवायचं नाही. मी तुम्हाला सांगते, या पद्धतीने जर सोडवलं तर उत्तर चुकतंय, नाहीतर तुम्ही ह्याच पद्धतीने सोडवा. एकशे शहात्तर भागिले दोन करायचं आपल्याला, आठशे सोळा, उत्तर काय येते आपलं अठ्ठ्याऐंशी येते. पण हे काय चुकलेलं आहे, हे अठ्ठ्याऐंशी जे उत्तर आलेलं आहे ना हे चुकलेलं आहे, या पद्धतीने सोडवायचं नाही. तुम्ही जर सलग बेरीज गुणाकार वजाबाकी भागाकार असं जर केलं करत गेलात तर उत्तर चुकतंय. मग आपल्याला काय करायचंय, आपल्या नियमानुसार सोडवायचं, या पद्धतीने सोडवायचं नाही, आपल्या नियमानुसार सोडवायचं. कसं काय नियम आहे आपला? सगळ्यात आधी आपल्याला भागाकार, सगळ्यात आधी आपल्याला गुणाकार करायचा. गुणाकार आपण केला, पाच नवे पंचेचाळीस इथं आलं. त्यानंतर आपल्याला करायचंय हा भागाकार. बघा चार भागिले दोन, चार भागिले दोन, बे एक बे, बे दुनी चार, उत्तर आलं का इथं दोन. त्यानंतर आपल्याला करायचे बेरीज, आणि जे जे क्रिया तुम्हाला करायचे त्या त्या क्रियेच्या खाली अंडरलाईन करा, ओके, अधोरेखित करा. काय झालं आदर्श, झोप येते? आकांक्षा, अक्षरा नाही ना येत? आकांक्षाला पण झोप आलेली दिसते. आजी पण क्लास करतायत काय? ठीक आहे, चला करू द्या करू द्या, छान. ते म्हणतील यांना किती छान, आमच्या वेळेस तर कुठं बाहेर जाऊन दोन दोन किलोमीटर शिकायचं, चालत जायचं, यांना घरी बसून सगळा क्लास आहे, तरी हे मुलं अभ्यास करत नाहीत बघा.
चला, अशा पद्धतीने साठ वजा दोन केलं तर अठ्ठावन्न उत्तर येते. कुणाला काही डाऊट याच्यामध्ये? उद्धव सानप, आज दिसली बाबा विद्यार्थिनी मला कॅमेरा ऑन करून बसलेली. छान छान, करा करा क्लास करा. अक्षरा दीप्ती कल्याणकर माईक ऑन करा. समर्था हिरे, साई साबळे, प्रगती रणपिसे. ओके. शौर्या पवार, शौर्याचा पण आजकाल माईक बंद दिसतोय. शौर्या, झालंय, समजलंय हे? पुढचा हे घेऊया आपण आता. थोडासा अक्षरांचा वापर आहे तो मुद्दा घेऊया, म्हणजे बेस पूर्ण कंप्लीट होईल. एक मिनिट. काही काही वेळा ना, चला थोडस वाचन घेऊया कुणाचं तरी आपण. शौर्या माईक ऑन कर. शौर्या,
येस.
शौर्या वाचा स्क्रीनवरच.
आवाज येतोय टीचर?
येतोय येतोय, स्क्रीनवरच वाचन करा.
अक्षराचा वापर संख्या ऐवजी इंग्रजी मराठी अक्षरांचा वापर केला जातो.
हम्म
समानता. जेव्हा दोन ची किंमत समान असते त्या मांडणीला समानता म्हणतात.
हम्म बरोबर बरोबर. चला, व्हेरी गुड.
फोर प्लस फाय पंधरा fifteen subtract six nine four nine.
हा हो ठीक आहे. चला आयशा, दोन मिनिटं थांब बाळा, एवढे हे मुद्दा समजवला मी की तुझा काय डाऊट आहे तो क्लिअर करू. ओके, बघा काही वेळा हा काही वेळा काय होतं, इंग्रजी अक्षरांचा वापर केला जातो. इंग्रजी अक्षरांचा वापर, मराठी अक्षरांचा वापर केला जातो. आणि समानता, जेव्हा दोन पदावलीची किंमत समान असते या मांडणीला समानता म्हणतात. बघा चार अधिक पाच जर केलं तर नऊ आणि पंधरा वजा सहा केलं तर नऊ. समानतेसाठी काय चिन्ह आहे? बरोबर चिन्ह दिले जाते. ठीक आहे. चला आता कुणाचे डाऊट्स आहेत एक दोन विद्यार्थ्यांचे ते क्लिअर करूया आपण आणि त्यानंतर पुढचं घेऊया. कुणाचा डाऊट आहे? क्रांती पाटील आणि आयशा शेख. आयशा बोला, काय डाऊट आहे आयशा? माईक ऑन करा.
आयशा, माईक ऑन कर, तुझा माईकच ऑन होत नाही Ayesha. Hello hello Ayesha, mic on होत नाही. ऑन ऑन करताना काय प्रॉब्लेम येते त्याचा स्क्रीनशॉट काढून पाठव मला. क्रांती पाटील, क्रांती बोला, काय झालं? हॅलो क्रांती, तुझा आवाज क्लिअर येत नाहीये. हॅलो क्रांती, हा बोला बोला, आवाज नाही क्लिअर येते बाळा, बोल. हा बोल ना, आवाज नाही क्लिअर येते.
मला काहीच कळालं नाही मॅम आतापर्यंत शिकवलेलं.
तू क्लासमध्ये नव्हती का? लेफ्ट झाली क्रांती, रेंज प्रॉब्लेम आहे वाटतं. ठीक आहे, चला आ, हा मुद्दा घेऊया आपण आता. आदर्श पाटील हँड रेज केलाय, बोला बोला आदर्श.
वाचायला केलं होतं.
वाचायला केलं होतं, बरं वाच.
असमानता जेव्हा दोन पदावलीची असते तेव्हा त्या असमानता म्हणतात. उदाहरणार्थ चार अधिक पाच बरोबर पंधरा वजा दोन नऊ एक. ए वजा ए कोणत्याही संख्येतून शून्य वजा केल्यास उत्तर ती संख्या मिळते. दोन ए अधिक ओ बरोबर ए. कोणत्याही संख्येत शून्य मिळवल्यास बेरीज ती संख्या येते.
बरोबर बरोबर. चला Anvi mic on, Anvi mic on तुझा. आदर्श, आदर्श आवाज येतोय का? आदर्श,
हो.
तुझ्या वर्गातली कुणी आणखी दोन तीन मुलं आहेत का क्लासमध्ये?
हो, आहेत ना मॅम.
आहेत ना? हा हा, तेच ते मॅडमनी ऍडमिशन केलंय ना तुमचं?
हो.
हा ठीक आहे ठीक आहे.
अन्वी, माईक ऑन कर अन्वी.
Yes ma'am.
हा अन्वी, वाच स्क्रीनवरच.
असमानता. जेव्हा दोन पदावलींची अ, किंमत वेगवेगळी अस असते तेव्हा त्याला असमानता अ, म्हणतात. उदा चार
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे अन्वी, एक एक पॉईंट मी समजून सांगते. आता असमानता म्हणजे समान नसलेला, जेव्हा दोन पदावलीची किंमत वेगवेगळी असते तेव्हा त्याला असमानता म्हणतात. आता आपण या आधी समानता बघितलं, बरोबर. आता याची किंमत किती आहे? चार अधिक पाच किती होईल अन्वी?
चार नऊ.
नऊ. आणि पंधरा मधून दोन गेले तर
तेरा.
तेरा, बरोबर. मग हे जे समीकरण आहे, दोन समीकरण हे हे असमान आहेत, असमान. ह्या ज्या दोन पदावली आहेत असमान आहेत, बरोबर. कारण इथं नऊ यायला पाहिजे, इथं जर नऊ आलं असतं तर ते समान झालं असतं. ठीक आहे. आता एक पहिला मुद्दा काय दिलेला आहे, कोणत्याही संख्येतून कोणत्याही संख्येतून जर शून्य वजा केले आपण शून्य, तर उत्तर ती संख्या येते, बरोबर. आणि आपण जर नऊ हजार नऊशे नव्याण्णव मधून जर शून्य वजा केलं तर उत्तर काय येईल? सॉरी, नऊशे नव्याण्णव मधून आपण जर शून्य वजा केलं तर उत्तर काय येईल?
नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव येईल, बरोबर. म्हणजे कोणत्याही संख्येतून आपण शून्य का वजा केलं तर नऊशे नव्याण्णवच येणार, बरोबर. आणि कोणत्याही संख्येत जर शून्य मिळवले तर काय येणार? ती संख्याच येणार आहे. ठीक आहे. आपण जर नऊ हजार नऊशे नव्याण्णव याच्यामध्ये जर आपण प्लस याच्यामध्ये जर आपण शून्य मिळवले तर काहीही बदलणार आहे का? या नऊ हजार नऊशे नव्याण्णवचं काय दहा हजार पंधरा हजार होणार आहे का?
नाही. नाही.
नाही होणार, काहीच बदल होणार नाही. हा एक नियम आहे महत्वाचा, हा एक आहे. आणि असमानता म्हणजे काय हे इथं थोडक्यात समजून सांगितलेलं आहे. हो राजवीर नरवडे, तुला जास्तच घाई दिसायला लागली क्लास सुटण्याची. काय स्वयंपाक करायचा का तुला? आठ वाजून दहा मिनिटाला क्लास स्टार्ट झालाय, नऊ वाजून दहा मिनिटाला संपणारच आहे. नऊ वाजले की लगेच मेसेजवर मेसेज सुरू. चलो, आणखी काही डाऊट? पुढे काय मुद्दा आहे का बघूया.
हा एक लास्ट मुद्दा आहे. ओके, हा एक घेऊया, तीन आणि चार नंबरचा लास्ट मुद्दा आहे. हम्म. कोणत्याही संख्येला शून्यने गुणल्यास, कोणत्याही संख्येला शून्यने गुणल्यास शून्य गुणिले एक उत्तर शून्यच येते, शून्यच येते उत्तर. आणि कोणत्याही संख्येने शून्यला गुणले असता उत्तर शून्यच येतं. शून्यने कोणत्याही संख्येला भागले असता भागाकार शून्यच येतो. हा एक पॉइंट आहे, महत्वाचा आहे, एक लिहून घ्या दोन मिनिटात. चला, कुणाला काही डाऊट आहे, कुणाला काही बोलायचंय? अनम्यूट होत नाही का? सानप, ओके ठीक आहे बाळा. काय प्रॉब्लेम आहे त्याचा काही स्क्रीनशॉट काढता आला तर बघ बरं. उद्धव सानप, अनम्यूट करा. अनम्यूट वर क्लिक करायचं. अनम्यूटचं म्यूट अनम्यूट असं नोटिफिकेशन येत असेल ना तर अनम्यूट वर क्लिक कर बरं. त्यात पण माईक अनम्यूट होत नसेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून पाठव, मग आपण त्या त्याचा त्याच्या रिलेटेड मी तुला मेसेज करून देते. ठीक आहे, चला आपण क्लास थांबवतोय. कुणाला काही डाऊट आहे? उद्या आपण या धड्यावरचे प्रश्न घेणार आहोत. प्रश्न कसे विचारले जा जातील हे आपण बघणार आहोत. कुणाला काही डाऊट आहे?